नाशिक महानगरपालिकेअंतर्गत सातपूर विभागीय कार्यालयाच्या वतीने दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी नाशिक शहराच्या गंगापूर रोडवरील आकाशवाणी टॉवर व तसेच जॉगिंग ट्रॅक परिसरात महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने अतिक्रमणधारकावर धडक कारवाई केली आहे. ज्या धारकांनी बायोमेट्रिक पद्धतीने नोंदणी केली त्यांना महानगरपालिकेकडून गाळ्याचे वाटप करण्यात आले होते. परंतु याच अतिक्रमणधारकांनी आपल्या व्यवसायाचे स्वरूप वाढवत थेट रहदारीच्या रस्त्यावर अतिक्रमण केल्याने या ठिकाणी वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला असून म्हणून महानगरपालिकेने या अतिक्रमणधारकावर कारवाई करत त्यांचे दुकानाचे साहित्य व विक्री चालवलेला माल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या आदेशाने विभागीय अधिकारी पश्चिम सातपूर पूर्व विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्त मोहीम ही राबविण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत पश्चिम विभाग लिपिक विनायक जाधव, पश्चिम विभाग गाडी प्रमुख प्रवीण बागुल, जीवन ठाकरे, भगवान सूर्यवंशी, रमेश शिंदे, बापू लांडगे, संतोष पवार, संजय सूर्यवंशी, जावेद शेख, अनिल लोकरे, मेघनाथ, प्रमोद आवळे, प्रभाकर अभंग, संजय साळुंके, शिरीष शिंदे आदी उपस्थित होते. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.